मित्रांनो, अगदी छोट्या छोट्या गोष्टीवरून आपल्या जोडीदारावर doubt घेणाऱ्या या तीन प्रकारच्या व्यक्ती असतात. पहिल्या प्रकारामध्ये या व्यक्ती येतात ज्या व्यक्तींना आपल्या जोडीदाराबद्दल खरंच खूप काळजी वाटत असते. त्यांच्याबद्दल या व्यक्तींना इनसिक्युअर वाटत असतं. परंतु याच अतिकाळजीपोटी आणि अतिप्रेमापोटी या व्यक्ती या गोष्टी विसरून जातात की आपल्या जोडीदाराला सुद्धा कुठेतरी मन आहे, त्याच्यासुद्धा आवडीनिवडी वेगळ्या असू शकतात. कधीकधी तुमच्या जोडीदाराच्या अशा वागण्यामुळे तुम्ही कधीकधी इरिटेट होऊ शकता. परंतु तरीसुद्धा मित्रांनो, अशा व्यक्तींना कधीही गमावू नका, कारण की मित्रांनो, असे व्यक्ती खूप नशिबाने मिळतात. दुसऱ्या स्वभावाची व्यक्ती असे असतात की जन्मताच ते शक स्वभावाचे असतात. ते व्यक्ती क्षुल्लक क्षुल्लक गोष्टीवरून आपल्या जोडीदारावर शक घेत असतात. आपला जोडीदार कुठेतरी फिरायला जात असेल, तिकडं जायचं नाही, इकडं जायचं नाही, असे कपडे घालायचे, तसे कपडे घालायचे नाहीत, किंवा कधी फोन लावला तर जर एखाद्या वेळेला जर तो फोन बिझी वाटला तर तू कुठेतरी चालू काहीतरी आहे, तू कुठं बिझी होतीस वगैरे किंवा होतास, अशा पद्धतीने त्याच्यावर शक केले जातात जोडीदारावर आपल्या. तू एखाद्याकडे का बघितलंस किंवा तू बघायला नको होतंस वगैरे वगैरे असं. खरंच सांगायचं म्हटलं मित्रांनो, तर अशा relationshipमध्ये राहणं म्हणजे तारेवरची कसरत असते. आणि शेवटचा तिसरा म्हणजे खूप महत्त्वाचा इम्पॉर्टंट व्यक्ती असे असतात. काही लोकांना आपला जोडीदार कशा आणि कोणत्या लेवलचा आहे हे सुद्धा माहीत असतं. आणि असे व्यक्ती असतात की आपल्या जोडीदाराला सोडून दुसऱ्या तिसऱ्या व्यक्तीशी संबंध relationshipमध्ये असतात. आणि या लोकांना कितीही चान्स दिला सुधारण्याचा तरी ही लोकं कधीही सुधरत नाही, कारण की जन्मताच त्यांचा हा जन्मच झालेला असतो अशा गोष्टी करण्याचा. आणि असे व्यक्ती जे असतात ना, ते सतत अशाच गोष्टी करत असतात. कितीही त्यांना समजावून सांगा किंवा कितीही त्यांना सुधारण्याचा चान्स द्या, ते परत परत अशाच चुका करत असतात. आणि काय करतात, एक सोडून गेलं तर दुसरं, दुसरं सोडून गेलं तिसरं, अशा पद्धतीने त्यांचा जन्मच या गोष्टीसाठी झालेला असतो. आणि म्हणूनच त्या लोकांबद्दल आपला जोडीदार शक घेतो आणि तो शक मात्र खरं 100% खरा सुद्धा होत असतो. स्वतः relationshipमध्ये असतातच आणि आणि वेगवेगळ्या relationship ते जोडत असतात. आपला जोडीदार खरा प्रेम करणारा जो जोडीदार असतो तो कितीही चान्स सुधारण्यासाठी दिला तरी ते सुधारण्याचे चान्स दिले त्याला तरी तो सुधारत नाही, स्वतःच्या चुका मान्य करत नाही, तो परत परत त्याच चुकामध्ये अडकत राहतो आणि ते कितीही सांगून ऐकत नाहीत, आपलं ते खरं करत असतात. त्यामुळे यांचे शक घेतलेले सुद्धा तितकेच खरे असतात. आणि असे व्यक्ती काय करतात, एक ऑप्शन झाला की दुसरा, दुसरा झाला तिसरा, अशा पद्धतीने ऑप्शन शोधत जातात. त्यांना relationshipमध्ये आणि आपल्या खरं प्रेमाचं काहीही महत्त्व नसतं. अशा लोकांना जोडीदाराची सुद्धा आपल्या किंमत नसते. ती जोडीदाराचा फक्त वापर करून घेत असतात आणि पैशासाठी इकडे तिकडे भटकत असतात. त्यामुळे अशा व्यक्तींपासून आपण जेवढं लांब राहाल तेवढं आपल्यासाठी चांगलं असतं.